मला वाटलंच नयन येणार.
झोपली असेल अजून.
शैतान का नाम लिया, शैतान हाजीर.
दुसरं शैतान अगोदर आलेलं आहे का? माझं एक पहिलं शैतान.
क्या रे शैतान?
ए ए, ए मत, ए मत करो ना, प्लीज प्लीज प्लीज.
आता काही कमी नाही आम्हाला, तिघं मुली आल्या.
काय काय बनवलं घेतलं?
ए, असं नाही बाई. नाही, असंच टाकायचं तिला.
ओके, बघून घ्यावं लागेल.
ए येत ए बाई.
ए, नाही, मी
ओ मॅडम, असं काही पण नका करू.
त्यांनी बनवलं, मी नाही बनवले कधी.
काही नका असं करू.
केली तरी चालते.
मी कुकरलाच करते, आमची तीन जणांची असते ना ती.
बाकी सगळं नॉनव्हेज सारखं खायचं असतं तुम्हाला तर मीच बनवलं असतं, आहे ना? मस्त चिकन, चिकन फ्राय.
जिधर खाना उधर मीना.
चिकन फोटो काढा, फोटो काढा, इथेच क्लिक करायचं.
मॅडम या.
ती बनवते अ? इकडे शैतान, इकडे बघा जरा. स्वयंपाक लागलाय जोरात.
कैसी खाने का?
चांगली होगी ना तो भी खाने का.
हाँ.
वाइट होंगी तो भी खाने का, पर एक ध्यान में रखने का, अच्छा ही बोलने का.
हाँ, चांगली होएगा तो भी अच्छा बोलने का, वाइट होएगा तो भी अच्छा बोलने का.
अगर नहीं जाएगा तो भी खाने का, फिर भी अच्छा बोलने का.
हे हिंदीची पूर्ण वाट लावून टाकली.
काय हे, ही खास हिंदी आहे, माहितीये का तुला?
कोणती? कोणती? मुंबई हिंदी.
ए, बॉम्बे सहेलियों की हिंदी है.
माहेरी माहेरी सगळ्यांचे कसे बोल फुटतायत बघितलं का?
बघा, माहेरी आलोय आम्ही. माझी आमची मम्मी बघा तिकडे.
हे ना.
ए मम्मी तांदूळ धुते.
जास्तीत जास्त तयारी करून आराम मिळेल.
व्यवस्थित नाही लागलेले ते.
मम्मी, मम्मी तांदूळ धुते.
व्यवस्थित लागलं नाहीये, त्यामुळे ती जाळ खालून जाते.
आता आहे ना, ही फक्त हलवते ना इकडे सगळं. मी कांदा कापलाय.
वाईट झाली तर यांनी केलं, छान झाली तर मी केलं.
भोपळा, मिरची. भोपळा मिरची मी कापली आहे. स्टोव पेटवते, स्टोव.
मला वाटलं शुभांगी वगैरे येते.
झाले ना 10 दिवस?
10, 11, 11, 11.
11 दिवस झाले.
आणखी फ्रेश होते.
हो, ब्लॉग क्लिप करून कुठे टाकू बिकू नका असं मॅडम यांना.
ऐक ना, मला म्हणतात, तू कोण कोण रिटायर होते का? रिटायर होताय तुम्ही? मुली पण भेटतात, त्या म्हणतात, तुम्हाला काय मुद्दाम रिटायर केलं का गं? म्हटलं, नाही, मुद्दाम नाही रिटायर झालं, मी 58 वर्षाची झाली.
वाटत नाही. 28 वर्ष.
त्या
58 वर्षाची ना, 28 वर्षाची वाटते.
अजून आहे की नाही? अजून 4-5 वर्ष तर राहिलं.
त्यांना आता वाटलं बदली झाली.
नयनला बघून काय वाटतं? नयनला बघून काय वाटतं?
हळदी असं.
हळदी कुंकू.
हळदी असं वाटतंय का?
आताच हळद लागली हिला.
हो, इकडे हळद, तिकडे आहे ना, लाल पाहिजे होतं थोडं.
उघडा. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
बघा स्वागत.
दिसते मी. मग गाणं बोलल्याबरोबर गुलाबी झाली एकदम. गुलाबी साडी आणि लाल दिसते मी भारी, आता फोटो माझा काढ.
एकच गाणं तेव्हा
मेरा भैया आया, मेरा भैया आया.
एकच ते पण डान्स करत.
मस्त, भारी भारी एकदम.
हर्षू, अरे भाजी दिसली पाहिजे.
ही बघ वानर.
मेरे ड्रेस जैसी मेरी सब्जी है.
मग आठवणी असतात ह्या.
चाय बनाने वाली भी गर्ल अच्छी दिखती है.
कुठे?
पिंकी पिंकी.
मग आहेत आहेत, वाट बघतायत. मस्त चालत होती आणि पडले.
हो का?
यांच्या मागे मस्त आहे.
लागलं का मग?
पूर्ण गुडघा लाल लाल होता. ती बोलते, पप्पा पडली ना, हातच सुटत नाही.
लोकेशन. नीला नीला आया है, नीला नीला. बिलू बुलू, ए welcome welcome welcome. Bye, भरपूर काहीतरी आणलंय हा. <laughs> मस्त. हाय.
मी रिटायर.
गजानन महाराज की जय.
मी म्हटली की तुम्ही आलेत असं.
मॅडम, कधी आलात तुम्ही?
मी आले मगाशी.
चहा तुमच्यासाठी आणून ठेवला.
अहो, कमरेत धरून येते. त्याच्यावर नाचतायत ना मग त्या. असं आहे ते.
काय खरं नाही.
हा.
असे घ्या सगळ्यांनी एकमेकींच्या कमरेत
मस्त हा. त्या राहून जात आहे.
बाबा रियाज
ते करतायत ना असं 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 डोला डोला नुसतं डोला.
त्याच्या असं करायचं.
हा, असं.
भारी ना, ते कसं तरी.
तुम्ही नुसतं असंच करताय. असं पण आहे. झिंग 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 झिंग.
असं.
हा, असं तेव्हा असं.
कोणाची आई
होणार तू राणी माझ्या लेकराची आई.
घराची आई.
लग्नाची. तराट झालं या.
येईना नाही नाचते मी.
मला तर कुठे तुम्ही बघा.
हिने तर नयूला झाकूनच टाकलाय.
हा, मी येते ना पुढे. डिंग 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 कडे. झालं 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 झालं.
झालं.
बस.
वा वा वा.
आता असं.
हे असं करायचं.
गाडी वाडी.
घ्या, परत घ्या, परत घ्या, परत घ्या.
हा. कशा नाचतात आहे? असं का? त्यांना माहित आहे बरोबर, मस्त.
अशी इकडे करा.
हा, असं डान्स आमच्याकडे पण करतात. हा हा, दोघी दोघी येते बघ असं.
मस्त नाचता येते त्यांना.
ओके, मी असं शूट करते सगळं, असं घर.
सगळ्यांचं कर.
स्लो मोशन मध्ये मॅडमचं हार घालताना व्हिडिओ काढा ना स्लो मोशन मध्ये.
ओ नाईस नाईस, सुपर.
मस्त वाटेल.
मला पण पाहिजे पुढच्या वेळेला, भर भरून पाहिजे आता.
तुला पण आणि ना.
हा, भर भरून.
रिटायर्ड तर हो. रिटायर.
रिटायर नाही, मला रिटायरच्या आधी हवाय. छान छान छान, सुंदर सुंदर, गळा भरून.
गला भरके.
साडीवर मॅडम, अरे एकदम
साडीवर.
मॅडम, आपलं रिटायरमेंटच्या साडीवर.
परफेक्ट मॅच. त्या साडीवर परफेक्ट मॅच आम्ही घेतलेली.
हा, त्या साडीवर ना.
हा.
बघा, सगळा सेट झाला त्याच्यावर, पूर्ण जबरदस्त दिसेला, सुंदर.
हे घ्या.
एक मिनिट मॅडम, इकडे बघा, इकडे इकडे इकडे, एक मिनिट. अरे
मी म्हणते जाऊया का, फिनिश करावं आपलं.
छान आला. चला, काय?
आता हा घालून डान्स करेल.
नाही नाही नाही, आता
मॅडमचा एक स्पेशल होऊन जाऊ दे.
खरंच सुपर हार, म्हणजे एकदम मस्त परफेक्ट मॅच झाला त्या साडीवर.
तुमच्यामध्ये छपून जाते मी, मला कुठे नाचता येते बाई.
जसं काय बघूनच आणला होता मी.
तुला टाकले ना तेच फोटो, त्याच साडीचे फोटो टाकले.
हो काय?
सिद्धी मॅडम इकडे बघा, इकडे.
नाईस.
असं मॅडम, अशी असं असं करा. Yes. आणि असं हे बघा मॅडम, असं.
ए, बाई बाई, बाजू.
त्याला पोज देते ना मी.
एक एक करू दे ना.
हो, हे व्हिडिओने मी फोटो काढले.
त्यांना सांगायची गरज नाही, बरोबर करतात.
मॅडम, हा थांबा, हात असा घ्या.
हा, हाताचा घ्या ना.
आता आडवा तिडवा नको धरू, आडवा तर आडवाच धर.
मी फोटो अहो, मी फोटो काढ.
व्हिडिओ नाही काढला, एवढं केलं.
नाही. एवढं वय झालंय पण तरी असं एक
बघा ना.
बघा ना आपल्याला.
माझं तर काय नुसतं मग आता मी ना लक्षच देत नाही. नाही.
लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो, क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो.
फिर से कहो, कहते रहो,
अच्छा लगता है. जीवन का हर सपना अब सच्चा लगता है.
बस, एक फोटो घ्या, फोटो घ्या, फोटो घ्या.
बहारों की मलिका, तेरा मुस्कुराना गजब हो गया.
ये फूलों की रानी, ये
आता मुस्कुराना गजब हो गया.
तेरा
आता फोटो घ्या, आता फोटो घ्या.
म्हणजे फोटो पण
आता फर्स्ट तिकडे आणि मग इकडे.
ह्याच्यात लावलं असतंस तर.
रहे या ना रहे कल, पल पल याद आएंगे पल
कल
याद आएंगे पल. है ये जिंदगी.
आ जाओ.
तिकडे मगाशी मॅडम, असं या, इकडे इकडे या, असं असं, इथे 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 असं करा, असं.
थोडं नॅचरल.
नॅचरल एकदम.
मग मगाशी मगाशी आलं पाहिजे.
मस्त मस्त, चलो चलो.
छोटी.
मुलगी आणले मुलगी.
त्यांच्या शाळेत मी फिरायला जायचो, कोणाला माहित होतं?
हे काय काय म्हणाला? काय म्हणाला?
त्यांच्या शाळेत मी, आमचे नातेवाईक होते ना, तिथे टीचर फिरायला
कुठली आहे ना?
काय?
पण माहित नव्हतं तेव्हा.
बस
नाही ना. काय झालं?
खायचे.
असंच आपला व्हिडिओ.
सर, तुम्ही बसा, तुमच्यासाठी आम्ही मॅडमला घेऊन या.
तुमच्या दोघांचं घ्यायचंय म्हणून.
तुमच्या दोघांचा फोटो.
कॉन्ट्रास्ट आहे ना पण.
असू दे, असू दे, कॉन्ट्रास्टच चांगलं आहे आजकाल.
बरोबर काय?
आता मला
भूक लागली का काय?
त्यांना द्या.
इकडे जास्त झालं.
प्रपोज कर रहा है का?
अभी नई इनिंग सुरू हुई.
असं रोमॅन्टिक चेहऱ्यावरती असं रोमांस आला.
वो कभी भी नहीं देखेगा.
मग आता तुम्हाला गुडघ्यावर त्यांना.
नाही नको.
स्माईल.
स्माईल. Thank you म्हणा.
Thank you.
एवढं मला जमलं नाही ना.
चला, प्रेमाने द्या बरं फुल सुंदरीला.
ते गाणं तुमचं सात जन्माची सात.
नाही, अजून नंतर.
आता हे आता बरोबर होतं ते.
सर, गाणं म्हणा, सात जन्माची सात.
ते गाणं येतं ना.
हातामध्ये घेऊन हात.
मला ते म्हणा.
मला येतं ते आता हा.
क्या खूब लगती हो.
यस, क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो.
तुम्ही म्हणा.
से कहो, कहते रहो, अच्छा लगता है, जीवन का हर सपना अब सच्चा लगता है ओ.
क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो.
खाना नहीं मिला.
नाही नाही, काही नाही, असं थोडी आहे.
आता किती वेळ फुल धरणार असं?
हो ना, घे ना. जवळच नाही तर घे ना.
गाणं म्हणत नाही, तोवर नाही घेणार.
ते उलट माहितीये का, सगळं सगळं भाषण केलं वगैरे, म्हणजे ते ऑन the spot होतो, आधी काही विचार नव्हता केलेला. सगळं केलं वगैरे आणि त्याच्यात नंतर एक मला उशिरा लक्षात आलं की एवढंच म्हणजे एका वाक्यात शेवटी सांगता आलं असतं की ते नाही का, म्हणजे तुझ्याशिवाय, म्हणजे तू आहे तर मला काय, तू आहे तर मला काय कमी असं ते नाही का ते.
तुम हो तो मुझे क्या कमी है.
मॅडम,
हा.
अ मॅडम.
तेरा साथ है तो मुझे क्या कमी है, तेरा साथ है तो मुझे क्या कमी है.
अंधेरे में भी
तेरा साथ है तो मुझे क्या कमी है, अंधेरों में भी मिल रही रोशनी है, तेरा साथ है.
सर, त्यापेक्षा तुम्हाला ते जुनं आठवत असेल बघा, फुल गुलाब का, ते येत असेल तुम्हाला.
मला मुकेशचे सगळे गाणे माहिती.
ते म्हणा.
पण आहे ना,
फुल गुलाब का हा.
म्हणजे आवडत आहे.
मुकेश आवडताय.
आवडतात सरांना, सगळं आवडतं.
पण ऐन वेळेला ते योग्य वेळेला आठवत नाही आणि शब्द येत नाही.
त्यापेक्षा
दृष्ट लागण्याजोगे सारे, गालबोटही कुठे नसे, जग दोघांचे असे रचू की स्वर्ग त्या पुढे फिका पडे, स्वर्ग त्या पुढे फिका पडे. जुडले नाते अटूट, घडे जन्मोजन्माची भेट, तिची आण एक रूप होतील
मला नंतर खूप आठवतील, पण आता काहीच आठवत नाही.
सहवासात.
आम्ही गेल्यानंतर पण म्हटलं तरी चालेल हं त्यांना.
आणि पाठवून द्या.
आणि व्हिडिओ काढून पाठवा.
पर्यंत पोहोचेल ते.
दोघांच्या सहजीवनासाठी देतोय आम्ही इथून पुढच्या.
छानपैकी छानपैकी स्माईल.
इस्माईल. मॅडम, आपण किती छान नाचलो ना?
मस्त.
आताच पाहिला.
अच्छा.
नाईक मॅडमचा येणारच नाही फोटो.
नाही, मी काढते ना त्यांचा एक रोप.
खाली करायचं चेहरा नाही.
डन.
यांचा काढायला इतका वेळ लागतो?
जास्तच दात येत आहेत का?
नाही नाही, मस्त सुंदर दिसत आहेत मॅडम तुम्ही.
चला, छान येते त्यांच्या
नाही सर, तुमचा कॉन्ट्रास्ट छान वाटतोय.
मस्त आहे.
हसा.
फोटोमध्ये.
कॉन्ट्रास्ट.
स्माईल.
तुम्हीच कॉन्ट्रास्ट म्हणताय ना.
मस्त. अभी चालू रख.
चालेल.
माझ्याकडे.
जाताना.
मम्मी पप्पाला गिफ्ट.
Thank you.
Photo पण टाका सर, फोटो पण घ्या ना तसाच इकडे.
इथे.
हा, इकडे.
हे स्टॉप करून नंतर मग फोटो.
स्टॉप. व्हाईट गोल आहे ना खाली.
व्हाईट बोर्ड आहे ना खाली.
हा, तिथे काढा इथे.
मॅडमकडे जायचं होतं ना ते
झाला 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 झाला.
असं थांबा, तसेच राहा. मध्ये या, मध्ये असं द्या.
नको, ते त्यांच्या मिस्टरांना
नाही, हा हा, असं. आणि स्माईल द्या, एकदम स्माईल, फुल स्माईल.
ऑलरेडी आहेत ना मॅडम, अजून किती
असं असं थोडं.
किती हसतायत आल्यापासून.
हा ना.
हा.
तुझी स्माईल करते आम्हाला.
बोला काहीतरी छान बोला त्यांना. सर्वांनी मिळून त्यांना अभिनंदन काय म्हणतात त्याला ते करा.
शुभेच्छा.
शुभेच्छा द्या.
चला या.
येणाऱ्या पुढच्या भावी आयुष्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा आमच्या सगळ्यांकडून.
धन्यवाद.
आणि खूप साऱ्या आता एकमेकांसाठी वेळ द्या, छानपैकी फिरून घ्या. सरांनी सांगितलं ना परदेश दौरा.
आणि इथून पुढचं आयुष्य सुखात, समाधानात, आनंदी आणि असंच हसत खेळत कायम सुरू
आणि मॅडम, सगळं एन्जॉय करा.
सहवास असाच राहू द्या. मला विसरायचं नाही
सर, ज्या इच्छा राहिल्या त्या पूर्ण करा.
आनंद आपोआप येईल.
तुम्ही सोबत आहात तर आम्हालाही आमचा आधार लागत नाही. तुम्ही असेच आमच्या सोबत राहा, आम्ही दुसरं काहीच मागत नाही.
काही मागत नाही.
वा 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 वा, छान छान. आएंगे.
म्हणा.
वाव.
इथे थंड पाणी नाहीये, चुकून पण नाही मिळणार.
कोणाला लागतो आता पण.